नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. यंदाच्या वर्षी पाऊस जो आहे तो बऱ्यापैकी होईल, चांगला होईल, पण जूनमध्ये तो कमी असेल, जुलैमध्ये चांगला पाऊस पडेल, ऑगस्टमध्ये पुन्हा सर्वसाधारण पाऊस असेल, पण सप्टेंबर महिन्यामध्ये मात्र भरपूर पाऊस पडेल. त्याचप्रमाणे यंदा अवकाळी पाऊससुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानसुद्धा होणार आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर भारत पाकिस्तान युद्ध झालं तर ते महायुद्ध होईल, याच्यामध्ये देशाची हानी होऊ शकते. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची भविष्यवाणी करण्यात आलेली आहे ती म्हणजे या देशाच्या राजाला, म्हणजे थोडक्यात पंतप्रधानांच्या गादीला धोका संभवतो. म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भाजप यांच्या सरकारला धोका संभवतोय, हे सरकार पुन्हा सत्तेत येईल का नाही असं ही भविष्यवाणी सांगते. आता तुम्ही म्हणाल की ही कुठली भविष्य, म्हणजे तुम्ही कुठनं ही भविष्यवाणी सांगताय, ही तुम्ही स्वतःच ठरवली आहे का कुठल्या ज्योतिषाने ही भविष्यवाणी वर्तवलेली आहे? तर असं काही नाही आहे मंडळी. ही भविष्यवाणी जी आहे ही ज्याला आपण म्हणतो भेंडवळ, भेंडवळची ही भविष्यवाणी आहे आणि ही भविष्यवाणी आजच जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती मी तुमच्यासमोर सांगतोय. आता नेमकी ही भविष्यवाणी काय आहे, पाऊस कसा पडेल, कोणत्या पिकांना चांगले दिवस असतील, कोणती पिकं घेतली जावीत, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. कारण या भेंडवळच्या भविष्यवाणीकडे राज्यातला जो शेतकरी वर्ग आहे हा अगदी डोळे लावून बसलेला असतो आणि हीच भविष्यवाणी आज जाहीर करण्यात आलेली आहे. तेव्हा काय काय आहे या भविष्यवाणीमध्ये दडलेलं ते आपण बघूयात. त्याचप्रमाणे bhendwal chi bhavishyavani म्हणजे नेमकं काय ते देखील आपण समजून घेऊयात. तेव्हा तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, मुळामध्ये पहिल्यांदा मी हे अगदी क्लिअर करतो की ही bhendwal chi bhavishyavani आहे. या भविष्यवाणीला कोणताही वैज्ञानिक असा आधार नाही आहे आणि त्यामुळे आम्ही सुद्धा प्राईम टाईम महाराष्ट्र सुद्धा अशा पद्धतीच्या भविष्यवाणीला कुठल्याही पद्धतीचा दुजोरा देत नाही. पण एक साधारणतः 350 वर्षांची ही परंपरा आहे आणि अशा परंपरेने चालत आलेली ही bhendwal chi bhavishyavani आहे. त्यामुळे या भविष्यवाणीकडे सगळे शेतकरी डोळे लावून बसलेले असतात आणि काही प्रमाणामध्ये काही म्हणजे आपण पर्सेंटेज वाईज जर बोलायला गेलो तर काही पर्सेंटेज म्हणजे जवळपास 70-75% ही भविष्यवाणी खरी ठरताना सुद्धा आपल्याला बघायला मिळालेली आहे. त्यामुळे उत्सुकता आपली सगळ्यांचीच आहे की bhendwal chi bhavishyavani म्हणजे नेमकं काय तेच जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जसं मी म्हटलं तसं या भविष्यवाणीला 300-350 वर्षांची एक परंपरा आहे.
चंद्रभान महाराज यांनी 350 वर्षांपूर्वी ही भेंडवळची भविष्यवाणी वर्तवायला सुरुवात केली. त्यावेळेला ते काय करायचे तर निसर्ग जो आहे, हे बघा, आपल्याला निसर्ग अनेक संकेत देत असतो. त्याचप्रमाणे 350 वर्षांपूर्वी, आता तरी निसर्गावर आपण इतका हल्ला चढवलेला आहे की निसर्ग राहिलाच कुठे अशी परिस्थिती आहे. पण 350 वर्षांपूर्वी लोक, तुम्हाला माहिती आहे, ताऱ्यांकडे बघून सुद्धा, म्हणजे तारे आत्ता कुठल्या दिशेला आहेत, कसे आहेत, त्यांचा प्रवास कसा सुरू आहे हे बघून दिवस कोणता आहे, मग सूर्यग्रहण असेल का, चंद्रग्रहण असेल का, दिशा कोणती आहे हे ताऱ्यांच्याकडे बघून ठरवलं जायचं. आणि त्याचप्रमाणे चंद्रभान महाराज सुद्धा जे आहेत ते निसर्ग काय सांगतोय, निसर्गाच्या हालचाली काय आहेत हे बघून ते काही भविष्यवाणी करायचे. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावरं जी असतात, हे जनावरं सुद्धा आपल्याला खूप मोठे संकेत देत असतात. त्याप्रमाणे आता मेंढ्या, मेंढपाळ जे असतात किंवा ज्यांच्याकडे मेंढ्यांचे कळपं आहेत, ह्या मेंढ्या कशा चालल्या आहेत, त्या कोणत्या दिशेला वळत आहेत, त्यांची चाल कशी आहे हे सुद्धा बघून काही निरीक्षण करून त्याप्रमाणे भविष्यवाणी वर्तवली जायची. आणि अशीच चंद्रभान महाराजांनी 350 वर्षांपूर्वी ही भेंडवळची जी काही भविष्यवाणी आपण ज्याला म्हणतो याची सुरुवात त्यांनी केली आहे. आज त्यांचे वंशज आहेत, त्यांनी ही परंपरा आजही चालू ठेवलेली आहे. आता ही भेंडवळची भविष्यवाणी कशी होते तर साधारणतः अक्षय तृतीयेच्या दिवशी गावामधलं जे मारुतीचं मंदिर आहे या मंदिरामध्ये ही सगळी म्हणजे घट जे आहेत तो ठेवला जातो आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या समोरची जी मोठी जागा असते त्याच्यामध्ये तो ठेवला जातो. त्याच्या भोवताली विशिष्ट प्रकारची मांडणी असते. म्हणजे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, एखादी मोकळी जागा असते, या जागेमध्ये ही एक मातीचं मडकं असतं ज्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं असतं. त्या जमिनीमध्ये एक 2-2.5 फुटाचा खड्डा केला जातो, त्यामध्ये मातीची 4 ढेकळं ठेवली जातात. ही 4 ढेकळं म्हणजे आपला पावसाळा जो आहे, पावसाळ्यातले जे 4 महिने आहेत, हे 4 महिने म्हणजेच ती 4 मातीची ढेकळं. त्यानंतर तो जे पाण्याने भरलेलं मडकं जे आहे मातीचं ते त्या ढेकळांवर ठेवलं जातं. मग त्या मडक्यावर काय आपण म्हणूयात वडा, त्याच्यानंतर कुरडया, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यानंतर पान सुपारी, अशा काही गोष्टी यात ठेवल्या जातात. त्याला सुद्धा काही अर्थ आहेत. याशिवाय त्या घड्याच्या भोवती म्हणजे जो खड्डा केलाय ज्याच्यामध्ये तो घडा ठेवलाय त्या घड्याच्या भोवती सुद्धा काही धान्य ही अशी जशी नक्षत्रांची मांडणी असते तशी मांडणी करून ती धान्य समांतर अंतरावर ठेवलेली आपल्याला बघायला मिळतात. अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी त्या मग त्याच्यातनं काय संकेत मिळत आहेत किंवा त्याचं निरीक्षण काय होतंय हे सगळं बघून मग ही bhendwal chi bhavishyavani केली जाते. आता मी जसं म्हणलं चंद्रभान महाराज आहेत, त्यांचे वंशज आता हे करतात. त्यावेळची एक परंपरा काय सांगितली जायची, तर हा जो घट आहे हा बसवला की त्याच्या आधी 9 दिवस हे चंद्रभान महाराज हे गाव सोडायचे आणि जंगलात जायचे किंवा दुसऱ्या गावात जाऊन अन्न मागायचे आणि ते मागून घेतलेलं अन्न हेच त्यांचं सेवन, म्हणजे तेच अन्न ते खाणार, नाहीतर ते उपाशी राहायचे. असं 9 दिवस ते करायचे आणि मग अक्षय तृतीयेच्या दिवशी ही घटाची जी सगळी मांडणी आहे ती केली जायची आणि दुसऱ्या दिवशी त्याचं सगळ्याचं निरीक्षण करून ते भविष्यवाणी वर्तवली जाते. अशी ही भेंडवळची भविष्यवाणीची जी पद्धत आहे, जी गेले 350 वर्ष सुरू आहे, त्याची भविष्यवाणी ही काल नुकतीच करण्यात आली आहे. आता याच्यामध्ये काय सांगण्यात आलंय तर ज्वारीचं जे पीक आहे ते साधारण असेल. आता चांगलं पीक कुठलं आहे तर मूग हे चांगलं पीक येईल. त्याच्यानंतर लाख म्हणून आहे की त्याचं पीक चांगलं आहे. मसूर जे आहे त्याचं पीक चांगलं आहे. गव्हाला मात्र यंदा कमी पीक म्हटलेलं आहे, म्हणजे गहू यंदा कमी असेल किंवा तूर देखील कमी राहील, तुराचं पीक कमी राहणार आहे, तिळाचं पीक कमी राहणार आहे, साळी जवस यांचं पीक कमी राहणार आहे. अशा पद्धतीची ही भविष्यवाणी वर्तवण्यात आलेली आहे. याशिवाय म्हणजे जसं शेतकऱ्यांसाठी ही भविष्यवाणी वर्तवली जाते, या भविष्यवाणीकडे शेतकरी जसे डोळे लावून बसलेले असतात तसं शेतीमध्ये जी औषधं दिली जातात त्या औषधांच्या कंपन्यासुद्धा या भेंडवळच्या भविष्यवाणीकडे लक्ष ठेवून असतात. पण याचबरोबर या भेंडवळच्या भविष्यवाणीमध्ये राजकीय भविष्यसुद्धा वर्तवलं जातं. म्हणजे एकूण देशावर काय परिस्थिती असेल, देशाचा जो राजा आहे म्हणजेच पंतप्रधान आहे त्याच्यासाठी स्थिती कशी आहे, एकूण जगावर काही संकट आहे का, हे देखील या भेंडवळच्या भविष्यवाणीमधनं काही निरीक्षणांच्या आधारे भविष्यवाणी केली जाते. याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की सध्या जे मोदी सरकार आहे या मोदी सरकारला धोका आहे, म्हणजे हे सरकार कदाचित जाण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते असं ही भविष्यवाणी सांगते. त्याचप्रमाणे देशामध्ये काही अवकाळीसारखे पावसाचं प्रमाण राहील की ज्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. त्यामुळे आपण बघतोय की ज्याला दुष्काळासदृश परिस्थिती काही भागामध्ये राहील. जर जगाचा विचार केला तर या भविष्यवाणीने हे सुद्धा वर्तवलंय की भारत आणि पाकिस्तान जर युद्ध झालं तर ते त्याचं रूपांतर हे महायुद्धामध्ये होईल. याशिवाय जगामध्ये काही नैसर्गिक आपत्ती किंवा मानवनिर्मित आपत्तीसुद्धा येण्याचं संकट या भविष्यवाणीमध्ये वर्तवण्यात आलेलं आहे. एकंदरीतच जर आपण बघितलं तर ही जी भेंडवळची भविष्यवाणी आहे ही याला कोणताही शास्त्रीय आधार नाही, जसं मी तुम्हाला म्हटलेलं आहे. याचप्रमाणे म्हणजे जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले आहेत ते सुद्धा असं म्हणतात की याला कोणताही शास्त्रीय आधार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की 350 वर्ष ही परंपरा चालत आलेली आहे, त्यामुळे अशा निरीक्षणांमधनं एवढं मात्र नक्की आहे की काही गोष्टींची दिशा मात्र आपल्याला या भेंडवळच्या भविष्यवाणीच्या माध्यमातून ही समजायला मदत नक्की होऊ शकते, हे मात्र नक्की. पण पुन्हा एकदा की आपण अशा पद्धतीच्या भविष्यवाणीची कोणतीही पुष्टी करत नाही. तुम्हाला सुद्धा काय वाटतं या भविष्यवाणीबद्दल ते तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.